ते आता मोठे नेते आहेत, त्यांनी तर काल प्रधानमंत्र्यांकडे मागणी सुद्धा केली होती की बजेटमधून मला आरक्षण द्या. तर मला तर हा उपाय कधी सुचलाच नव्हता, बजेटमधून आरक्षण आपण द्यावं.
त्याचा अर्थ असा, तुला माझा अर्थच नाही कळणार. तो पुरे हयात जाईन राहिलो वय तो गळून जाईल, तो माझ्या नादीत लागू नको, दिसायला मी असा आहे.
जरांगे पाटील म्हणाले होते की मी मोदींना सांगून येणाऱ्या बजेटमध्ये मराठ्यांना आरक्षण द्यावं, असे जरांगे पाटील मजाकमध्ये म्हणाले होते. त्यावर छगन भुजबळांनी जरांगे पाटलावर निशाणा साधत टीका केलती की जरांगे विद्वान आहे, मोठमोठ्या नेत्यांना हा उपाय सुचला नाही, पण विद्वान असलेले जरांगेंना हा उपाय सुचला, अशी टीका भुजबळांनी केली होती. त्यावर आता जरांगे पाटलांनी भुजबळांचा समाचार घेत तुझी पूर्ण हयात जाईल, माझे अर्थ कळायला, तुझे वय गळून जाईल, तू माझ्या नादी लागू नको, असा जोरदार समाचार जरांगेंनी भुजबळांचा घेतला.
ते आता मोठे नेते आहेत, त्यांनी तर काल प्रधानमंत्र्यांकडे मागणी सुद्धा केली होती की बजेटमधून मला आरक्षण द्या. तर नंतर आता मला तर हा उपाय कधी सुचलाच नव्हता, तर त्यांना तो उपाय सुचला. हा, आणि मोठे मोठे मराठी नेते, मोठे मोठे मंत्री, मुख्यमंत्री, विचारवंत, लेखक, वक्ते यांना सुद्धा कधी हा विचार सुचला नाही की बजेटमधून आरक्षण आपण द्यावं म्हणून. तर त्यांची आहे, त्यांच्यामध्ये ती विद्वत्ता आहे.
तुला नाही कळायचं मला माझी भाषा, तू माझ्या संग डोकं बिलवू नको. तुम्हाला अधिवेशनातून झालं नाही ईदल्या दे ना उत्तर. मग नागपूरला अधिवेशन होतं त्यातून झालं का नाही? मग त्याच्यातून का होता लद्दी? त्याचा अर्थ असा, तुला माझा अर्थच नाही कळणार. तो पुरे हयात जाईन राहिलो वय तो गळून जाईल, तो माझ्या नादीत लागू नको, दिसायला मी असा आहे. माझ्या गोरगरिबाला मी सगळं दिलं, तुला सोळा तारखेला दिसल मराठ्यांना आम्ही काय दिले. तुमची सगळ्यांची इच्छा होती तिथं जाळपोळ व्हावा, दंगल व्हावा मुंबईत, गेलेले मराठे हरून माघारी यावात, शांततेत एक मराठा नाही आला पाहिजे, सगळ्यावर केसेस झाल्या पाहिजेत मुंबईत, मराठ्यांचे पोरं ते गुंतले पाहिजेत, पुन्हा पानिपत सारखं मराठ्यांवरती वेळ आली पाहिजे. हे स्वप्न तुझ्यासारखे आणि आमच्यातले बी काही जण बघत होते, म्हणून ते आता सोशल मीडियावर बोलतायत. कारण जे मराठ्यांना मिळालं ना, दोन हजार एकचा दोन हजार आणि दोन हजार एकचा कायदा हा ओबीसीला आरक्षण देण्यासाठी केंद्रातल्या त्या कायद्यात दुरुस्ती करायची असली ना अधिसूचना काढावं लागतं, कायदा तेव्हा बनतो. कारण ह्या सगळ्या सोयऱ्यांना मिळणारे की ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत महाराष्ट्रभर, त्यांना जर प्रमाणपत्र द्यायचं असलं तर ज्याच्या नोंदी मिळाल्या त्याच्या आधारावर देण्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायद्यात दुरुस्ती करावी लागती. म्हणून आम्ही जिंकून आलेलो शांततेत. तुमची इच्छा वेगळी होती, तिथं जाळपोळ व्हावा, पोरं गुतावा, पोरांना त्रास व्हावा, तिथंच मांड्या घालून मुंबईत यांनी बसा उठूच नाही, हे जे स्वप्न होतं मग धिंगाणा करायचा, हे स्वप्न आम्ही गोरगरिबांच्या मराठ्याच्या पोरांनी पूर्ण होऊ दिलं नाही. म्हणून यांची सगळ्यात मोठी पोटजळी आणि इतक्या मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचे पोरं तिथं गेलेत, म्हणजे ज्यांच्या हाकेवर लोक येत होते त्यांच्या येईनात आता, म्हणून मराठेच मराठ्याच्या हाकीवरती स्वतःसाठी लढायला लागलेत. ही एक खूप मोठं दुःख नाही आणि काही जणांना पदन पैसे मिळाले नाहीत म्हणून ते सोशल मीडियावर येतात. तुम्हाला सोळा तारखेला दिसेल किंवा या अधिवेशनात पंधरा तारखेला दिसेल हे कायदा पारित झाल्यावर मराठ्यांना.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.